आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शहरातील अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये लवकरच नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत आहे. दरम्यान मेट्रोतून प्रवास करणाऱ्या पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील विद्यार्थ्यांसाठी पुणे मेट्रोकडून पंचवीस जुलै ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत पदवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वन पुणे विद्यार्थी पास कार्ड पूर्णपणे मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मेट्रोच्या प्रवासी संख्येमध्ये विद्यार्थी समूहाचा एक मोठा वाटा आहे. एकशे अठरा रुपयाला मिळणारे विद्यार्थी पास कार्ड आता या कालावधीत पूर्णपणे मोफत मिळणार आहे. परंतु हे कार्ड घेताना सोबत किमान दोनशे रुपयांचा टॉपअप करणे अनिवार्य असणार आहे. या दोनशे रुपयांचं कार्ड घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पूर्णपणे दोनशे रुपये टॉपअप मिळणार असून यामध्ये कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. या विशेष उपक्रमात विद्यार्थी पास कार्ड घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना पुणे मेट्रोमध्ये प्रवासादरम्यान दररोज सर्व प्रवासावर तीस टक्के सवलत उपलब्ध असणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांचा प्रवास अधिक सुखकर होईल. पुणे मेट्रो प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून यामधील एकोणतीस स्थानके प्रवासी सेवेत दाखल झाली. पुणे मेट्रोची दैनंदिन प्रवासी संख्या एक लाख नव्वद पेक्षा जास्त असून त्यात निरंतर वृद्धी दिसत आहे. यामुळे सार्वजनिक वाहतुकीचा वापर वाढेल आणि पुणे शहरातील विद्यार्थ्यांसाठी एक समाविष्ट आणि सहाय्यक वातावरण निर्माण होईल. सर्व पात्र विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन पुणे मेट्रोकडून करण्यात आलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.